उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, त्यांनी जे भाष्य केलं त्याच्या मागं ध्रुवीकरण व्हावं असा दृष्टिकोन प्रायमा फेसी दिसतो.
कालच्या निकालानंतर राष्ट्रवादी आमची खरी अशी अजित पवार गटाकडून दावा केला जातो.
मराठा विरुद्ध ओबीसी.
त्याची आता असं आहे की त्यांच्या जागा जास्त आल्या, ही गोष्ट अमान्य करण्याचं कारण नाही. पण राष्ट्रवादी हा पक्ष, त्याचा संस्थापक कोण आहे हे साधारणतः महाराष्ट्रात माहीत असावं.
साहेब, बारामतीकरांनी लोकसभेला तुमच्या पारड्यात यश टाकलं आणि आता विधानसभेला खूप मोठ्या प्रमाणात अजितदादांच्या पारड्यात टाकलं.
मराठा विरुद्ध ओबीसी.
असा बदल नेमका का केला असावा बारामतीकरांनी?
त्याचा बघावं लागेल. कालच गोष्ट घडली, गेल्यावर चौकशी करावीच लागेल.
तर महायुतीबाबत असलेली नाराजी आपण लोकसभेला योग्य प्रमाणात मांडू शकला त्या सगळी इंडिया आघाडी, मात्र ती विधानसभेला मांडायला कमी पडलात का?
नाही, साधारणतः आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी कष्ट खूप केले, त्याच्याबद्दल काही कुठं अडचण नाही. नेते जे प्रमुख लोक आहेत त्यांनी कष्ट खूप केले, पण तरी हा रिझल्ट आला. पण त्याच्यामध्ये लाडली बहीण हा एक इश्यू त्याच्यामध्ये दिसतो. करत न करत एक धार्मिक त्याला अँगल देण्याचा प्रयत्न काही प्रवृत्तीने केला, त्याचाही परिणाम असावा असं थोडं दिसतं. पण हे एक जे चर्चा केली जाते की समाजाच्या काही घटकांनी एकत्रित येऊन मतदानामध्ये एक वेगळा दृष्टिकोन घ्यावा असं केलं असं म्हणतात. अद्याप आमच्याकडे नाही, पण आम्ही त्याच्या खोलात जाणार आहोत.